आणि कोणत्या पक्षाकडून घेतला?
आम्ही पंढरपूरमधून केलेलं आहे. आम्हाला पक्षानं सांगितलं तर आम्ही भरलेलं आहे.
तुम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार आहात, महिलांसाठी काय करणार तुम्ही निवडून आल्यास?
वार्डाचा सर्वांगीण विकास करणार आहे.
तुमच्या वार्डामध्ये खूप साऱ्या समस्या असतात, तर कशा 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 पद्धतीने सोडवणार?
समस्येनुसार तर समस्येला तोंड देणार, त्या सॉल्व करणार.
जसं आता कोणत्या समस्येवर कार्य करणार आहात आपण?
रस्ते, पाणी, आणखीन शौचालय, मूलभूत सुविधा.
महिलांच्या पण काही जसं समस्या आहेत, जसं महिलांना जसं रोजगाराच्या समस्या आहेत, याबद्दल आपल्याकडून कसं कार्य केलं जाणार आहे?
त्याच्यामध्ये बचत गटानुसार महिलांना त्यांचा रोजगार दिला जाईल.
जसं कसं काही जसं तुमच्याकडे जसं कंपन्या वगैरे आहेत, त्यातून कसं त्यातून
शासकीय योजना आहे, त्यांचा लाभ घेण्याचा सांगू त्यांना.
कोणत्या
भाजप पक्ष.
आपलं नाव?
सुजाता हरिभाऊ शेळके.
Now and press the bell icon. Never miss an update.